नमस्कार, मी अनवर अलमनूर जाफर. पाहूयात जालन्याचे बातमीपत्र.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
आता सविस्तर बातम्या. जालन्यात जुन्या वादातून चोवीस वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणात सहा संशयित आरोपी विरोधात जालन्यातील कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
जालन्यातनं एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जुन्या वादातून एका चोवीस वर्षीय तरुणाची हत्या करण्यात आली आहे. जालना शहरातील नूतन वसाहत परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. विकास लोंढे वय चोवीस वर्ष असं मयत तरुणाचं नाव आहे. या तरुणावर काल मध्यरात्रीच्या सुमारास काही तरुणांनी तलवारीने आणि लोखंडी रॉडने मारहाण करून गंभीर जखमी केलं होतं. यानंतर या तरुणाला उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान या तरुणाचा मृत्यू झाला आहे. आज दरम्यान घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षकांसह स्थानिक पोलिसांनी आणि फॉरेन्सिक टीमने तपासणी केली. सध्या नूतन वसाहत परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता आहे. जोपर्यंत या घटनेतील आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका कुटुंबियांनी घेतली आहे.
नूतन वसाहत इथे काही मर्डर झालाय रात्री, काय घटना आहे?
अ, कदीम जालना पोलीस स्टेशनला श्री प्रकाश गंगाधर लोंढे यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांचा मुलगा रात्री एक वाजता लग्नावरनं घरी वापस येत असताना अ, नूतन वसाहतमधीलच अ, सुमित जाधव, सोनू जाधव, चंद्रकांत जाधव, विशाल गायकवाड, वामन अवसारे, सोनू गायकवाड आणि अन्य दोन लोकांनी अ, गंभीर स्वरूपाची मारहाण केलेली होती. त्यामुळे उपचारार्थ पहिल्यांदा घाटी हॉस्पिटलमध्ये आणि त्यानंतर रेफर केल्यावरनं संभाजीनगर घाटी हॉस्पिटलला त्यांना दाखल करण्यात आलं. सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास विकास यांचा मृत्यू झालेला आहे आणि प्रकाश लोंढे यांच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस स्टेशनला आपण बी एन एस एकशे तीन दोन खून करणे, गैरकायद्याची मंडळी जमवून खून करणे सह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा या अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास मी स्वतः करत आहे. आरोपी शोधण्यासाठी दोन पथकं आपण रवाना केलेली आहेत. एक स्थानिक गुन्हे शाखेचं आहे आणि एक अ, कदीम जालना पोलीस स्टेशनचा आहे. अ, मृतदेह सध्या उत्तरीय तपासणी कामी आपण घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर इथं असल्यामुळं तिथे एक पथक पुढच्या कायदेशीर बाबी पूर्तता करण्याकरता पाठवण्यात आलेलं आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे आणि आरोपी लवकरात लवकर अटक करण्याचा प्रयत्न करत आहे.
घटना घडली होती, काय सांगा?
रात्री एक वाजता माझा मुलगा लग्नाहून घरी येत असताना काही <clears throat> मुलांनी त्याला अडवलं व त्याला मारहाण केली. मारहाण करून इतकेच थांबले नाही तर त्याचा मारहाणीमध्ये आज रोजी जीव गेला. आणि हा मारण्याचं कारण म्हणजे माझा मुलगा एक कार्यकर्ता पण होता आणि समाजात त्याचं चांगलं वजन होतं, चांगले जयंती वगैरे हे ते प्रोग्राम करायचा.
मारहाणीचं कारण काय? मारहाण कशामुळे झाली?
ह्या लोकांना ते आवडत नव्हतं. त्या हेतूनुसार माझ्या मुलाचा यांनी खून केला.
कशानं मारहाण झाली होती? काय
तलवार आणि रॉड या भरपूर गोष्टीचा त्यांनी वापर केलेला आहे त्याच्यात.
काय मागणी आहे तुमची आता पोलीस प्रशासन?
माझी प्रशासनाला एकच मागणी आहे की जोपर्यंत त्या मुलांना अटक होत नाही, जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत मी माझ्या मुलाची डेड बॉडी ताब्यात घेणार नाही.
काय मुलाचं नाव काय होतं?
विकास प्रकाश लोंढे, वय चोवीस.
तुमचं नाव काय?
माझं नाव प्रकाश गंगाधर लोंढे.
मुलाचे वडील आहात का?
मी मुलाचा वडील आहे.
तर बातमी आहे दुर्दैवी अपघाताची. जालना अंबड रोडवर इंदेवाडी शिवारात कार आणि रिक्षाचा अपघात झाला. भाऊबीजेच्या दिवशी ही दुर्दैवी घटना घडली असून या अपघातात एक महिला जागीच ठार झाली आहे तर तिघेजण जखमी झाले आहेत. जालना अंबड रोडवरील कुंभेफळ फाट्यावर ही घटना घडली असल्याची माहिती प्राप्त झाली आहे.
जालना अंबड रोडवरील इंदेवाडी शिवारातील कुंभेफळ फाट्यावर कार आणि रिक्षाचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झाला असून तिघे जण गंभीर जखमी झाले आहे. जालना अंबड रोडवरील कुंभेफळ फाट्याजवळ ही घटना घडली आहे. नंदा मोहन लोखंडे वय पंचवीस, राहणार पीर पिंपळगाव असं मयत महिलेचं नाव असून प्रकाश महापुरे, वर्षा महापुरे आणि मोहन लोखंडे हे तिघे जण जखमी झाले आहे. जखमीवर सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली असून त्याचा तपास हेड कॉन्स्टेबल मदन गायकवाड करत आहे.
आता येथे काही कार आणि रिक्षा चाला रिक्षाचा अपघात झाला, यामध्ये काय घटना घडली?
नमस्कार, मी डॉक्टर मुलगीर, सिव्हिल हॉस्पिटल जालना येथे मेडिकल ऑफिसर आहे कॅज्युअलिटीमध्ये. आत्ताच कुंभेफळ फाट्याजवळ कार आणि रिक्षाचा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये नंदा मोहन लोखंडे, वय वर्ष पंचवीस वर्ष, राहणार पिरपिंपळगाव या महिला मयत अवस्थेमध्ये आणल्या आहेत आणि इतरत्र प्रकाश सुनील महापुरे, वय एकोणीस वर्ष, राहणार कुंभफेळ, वर्षा अनिल महापुरे, वय पंचवीस वर्ष, राहणार कुंभफेळ, मोहन लोखंडे, वय चाळीस वर्ष, राहणार पीरपिंपळगाव यांना जख हे सर्व ती तिघजण जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर आपल्या कॅज्युअलिटीमध्ये उपचार चालू आहे आणि नंदा मोहन लोखंडे यांचा मयत अवस्थेमध्ये आणल्यामुळे पोलीस इन्फॉर्म करून पुढं पुढच्या पी एमसाठी त्यांना त्या मॉर्चरीकडे पाठवलेलं आहे. बाकीच्यांवर उपचार चालू आहे.
पुणे हद्दीमधील कुंभेफळ फाटा येथे काही एक अपघात झालाय, काय अपघात झाला?
तर संध्याकाळी सहा तीस वाजताच्या सुमारास इंजेवाडी शिवारामध्ये कार आणि रिक्षा यांचा समोरासमोर अपघात झालेला आहे. त्यामध्ये महिला मयत झाली असून महिलेचं नाव नंदा लोखंडे असून ती पीर पिंपळगाव या गावाची रहिवासी होती. तिचा मृतदेह हा शासकीय रुग्णालय येथे आणण्यात आलेला आहे. त्यामध्ये रिक्षामधील इतर तीन इसम जे आहेत ते सुद्धा त्याच्यामध्ये जखमी झालेले आहेत. ते सुद्धा तिथे शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत.
जालन्यातील चिमुकल्यांच्या संरक्षणार्थ चला एकत्र येऊया, या प्रशासनाला जागे करूया हा संदेश देत सामाजिक संघटनेच्या प्रतिनिधींनी शहरातील मोकाट कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात मेणबत्ती पेटवून मौन बाळगून निषेध व्यक्त करण्यात आल्याचे आंदोलन केले आहे.
आज आपल्या सर्वांना माहीत आहे की जालन्यात वारंवार जे घटना घडत आहे आणि मागच्या काही दिवसात ते परी नावाची लहान चिमुकलीवर जे भटक्या कुत्र्यांनी हल्ला केला आणि त्याचा जीव गेला, तर आमचं सर्वांचं मन आहे ना हादरून गेलेलं आहे. आणि आपण ज्या शहरात राहतो तिथे आपले मुलांचे भविष्य आपण कुत्र्यांच्या भरोशावर हवाली केलेलं आहे, असं हे चांगली गोष्ट नाही आहे. ॲक्च्युली ॲडमिनिस्ट्रेशन, सरकार, पॉलिटिकल सिस्टीम हे सर्व बोथट झालेली दिसत आहे आणि जनताचे भावना जे आहे ते फारच त्याचा उद्रेक झालेला आहे. आणि मी आमचा सर्वांचा पन्नास सामाजिक संस्था आमच्या बरोबर जॉईन झालेला आहे. सर्वांना ॲक्च्युली जालन्याचे मुलांबद्दल फारच कळकळ होत आहे आणि हे फक्त ॲडमिनिस्ट्रेशनची जबाबदारी आहे किंवा पॉलिटिशियनची जबाबदारी आहे असं नाही, आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण सरकारकडून, ॲडमिनिस्ट्रेशनकडून एवढं काम आपण करून घेऊ शकत नाही की आपल्या मुलांना आपण सुरक्षित करू देऊ शकत नाही.
असं होऊ शकत नाही. आम्ही सर्व माननीय कलेक्टर मॅडमला भेटणार आहोत, त्यांनाही आम्ही निवेदन करणार आहोत. जालन्याचे सर्व राजनेता, पालिक पालकमंत्री सर्वांना मी अपील करतो की आपला जालन्याचे मुलांचं भविष्य जे आहे त्याचा विचार करावा. ते सुरक्षित भविष्य सर्वांचं असलं पाहिजे. म्हणून जालन्याचे हे सर्व विचारवंत लोक आहेत, ते सर्व एकत्र आलेले आहेत आणि आम्ही याचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह साईडवर आणि लीगल साईडवर दोघी साईडवर याचा आम्ही सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करू आणि जालन्याचा प्रत्येक मुला मुली हे सुरक्षित राहावे याच्यासाठी आम्ही सर्वांनी पुढाकार घेतलेला आहे. आणि जोपर्यंत हे वातावरण सुरक्षित होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व उपाय करण्यासाठी कटिबद्ध आहोत.
आज कशा पद्धतीने आपण निषेध नोंदवलाय, काय निषेध आंदोलन केलं काय?
आज आमची भावना फारच दुखावलेली आहे, म्हणून आम्ही एक मूक एक बैठक सारखं घेतलेलं आहे आणि एक जनताची चळवळ याचा मध्ये उभी करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न राहील. हे जालन्यात जे घडलेलं आहे ते चांगलं घडलेलं नाही आहे आणि त्याची जबाबदारी जी आहे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि सोल्युशन काढण्याची जबाबदारी जी आहे आपली सर्वांची जी आहे सोल्युशन काढण्याची जबाबदारी आहे.
जालना येथे सुरू असलेल्या बंजारा समाजाच्या उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंदराव चव्हाण यांनी भेट दिली आहे.
जालना येथे सात दिवसापासून सुरू असलेल्या बंजारा समाजाच्या उपोषणास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जालना जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अरविंद चव्हाण यांनी भेट दिली. आपल्या न्याय व हक्कासाठी बंजारा समाजाचे उपोषणकर्ते विजय चव्हाण हे मागील सात दिवसापासून आमरण उपोषण करत आहे. श्री चव्हाण यांनी या उपोषणाला जालना जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पाठिंबा असल्याचा ते म्हणाले आहे. माझ्या राजकीय जीवनात बंजारा समाज माझ्या पाठीशी सदैव उभा राहिला, त्यामुळे बंजारा समाजाच्या पाठीशी राहणं हे माझं कर्तव्य आहे, असेही यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण म्हणाले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष उमेश मोहिते, समाधान राठोड, राहुल राठोड, लक्ष्मण राठोड, युवराज राठोड, राजेश पवार, बादल राठोड यांच्यासह बंजारा समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.
तर बातमी आहे जालना शहरातील स्टील उद्योजक यश मित्तल यांच्यावर दिवाळीच्या दिवशी गुंडांनी हल्ला केल्याची. दुचाकीवर आलेल्या चार गुंडांनी हल्ला केल्याचे सीसीटीव्हीत कैद झाले आहे. या प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे.
जालना शहरात स्टील उद्योजकावर अज्ञात आरोपीकडून हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्यात सिमेंटचा गट्टू फेकून मारल्याने उद्योजक यश मित्तल हे गंभीर जखमी झाले आहेत. दुचाकीवरून आलेल्या चार पाच जणांच्या टोळक्याकडून उद्योजक यश मित्तल यांची कार अडवून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. या प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यात चार अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिवाळीनिमित्त नातेवाईकांच्या भेटीनंतर पत्नीसोबत घरी परत असताना यश मित्तल यांच्यावर हा हल्ला करण्यात आला आहे.
तर या विशेष बातमीपत्रात.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पी ओ एस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा.
सौजन्य कर विभाग, जालना शहर, महानगरपालिका, जालना.